आणि यांच्या प्रॉपर्ट्या आणि संपत्त्या एक एक कोटीचे, पाच पाच कोटीचे बंगले.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
मुलाला केलेल्या मारहाणीचा जाब विचारायला गेलेल्या वडिलांनाही चाकूने पोटात वार करत गंभीर जखमी करण्यात आले. ही घटना खेड तालुक्यातील नाणेकरवाडी येथे रविवारी अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी घडली. या प्रकरणी रमेश सुरेश भोसले वय वर्ष पंचावन्न राहणार लांडेवाडी भोसरी यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून कृष्णा गणेश भोसले राहणार लांडेवाडी याच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांच्या मुलाला आरोपीने मारहाण केली होती. या मारहाणीचे कारण विचारले असता आरोपीने फिर्यादीच्या पोटात चाकूने वार करत त्यांना गंभीर जखमी केले. या प्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
शिरूर भीमाशंकर महामार्गावर खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील भीमाशंकर परिसरातील कल्याण आग्राच्या भोरगिरीहून कल्याणकडे जाणारी एस टी बस आणि इर्टिगा मोटारगाडीचा अपघात झाल्याची घटना सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारीला दुपारी दोनच्या सुमारास घडली. शिरगाव डेहणे मार्गावर वांझळे येथे वळणाचा अंदाज न आल्याने हा अपघात घडला. या अपघातात इर्टिगा गाडीतील प्रवासी किरकोळ जखमी झाल्याचे समजते. राहुरी अहमदनगर येथील वकील ॲडव्होकेट राजाराम आढाव व त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचा निर्घृण खून करण्यात आला. याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले असून या घटनेचा खेड तालुक्यातून निषेध करण्यात येत आहे. राजगुरुनगर वकील बार असोसिएशनच्या वतीने आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निषेध सभा घेत या घटनेचा निषेध करण्यात आला. त्यानंतर जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालयात व महसूल विभागाचे दिवसभर काम बंद ठेवण्यात आले. यामध्ये सर्व वकील बांधव सहभागी झाले होते. खेड तालुक्यातील चांडोली येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत विजेअभावी व्यावसायिक प्रशिक्षणाची मशिनरी बंद पडल्याने प्रॅक्टिकल शिक्षणापासून विद्यार्थी वंचित राहत आहेत. तब्बल तीन लाखांचे वीज बिल न भरल्यामुळे विद्यार्थ्यांचे गेली दोन महिन्यापासून शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये नाराजी पसरली आहे, तर पालकवर्गातून संतप्त भावना व्यक्त होताना दिसत आहेत. रिंग रोड संमतीसाठी एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस ही अखेरची तारीख असल्याने खेड येथील भूसंपादन कार्यालयात अशी मोठी होत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. एकांकिकेत वासूच्या भूमिकेसाठी खेड तालुक्यातील चिंबळीच्या कृष्णकांत शंकर बहिरट याने इंदिरा सदाशिव स्वराभिनय करंडक पटकावला आहे. MAHARASHTRA कलोपासक तर्फे भरत नाट्यमंदिर पुणे येथे झालेल्या आंतरशालेय एकांकिका स्पर्धेत कृष्णकांत यांनी ही कामगिरी केली आहे.
वा.
जिल्हा परिषद शाळा निघोजे, तालुका खेड येथे कार्यरत असणाऱ्या आदर्श शिक्षिका डॉक्टर रोहिणी माशेरे गव्हाणे यांना महात्मा फुले वाडा, समता भूमी, गंजपेठ, पुणे येथे झालेल्या इंडियन स्टुडंट काउन्सिल आणि MAHARASHTRA संचालनालयाचे पुरातत्व विभाग पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय सावित्रीच्या लेकी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण कार्यक्रमासाठी थोर साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस, कुलसचिव डॉक्टर विजय खरे आदी उपस्थित होते. हुतात्मा राजगुरू महाविद्यालयात खेड तालुका शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित साहेबरावजी बुट्टे पाटील स्मृती व्याख्यानमालेत आज सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे यांनी बाप समजून घेताना या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आपल्या बापाला एकदा खडखडून मिठी मारायची, त्याच्या आयुष्याचं सोनं. आपल्या बापाला एकदा खडखडून मिठी मारायची, त्याच्या आयुष्याचं सोनं होईल पोरी. बस, हा बाप आहे आणि ही ती लेक आहे पोरी. बस, काय सांगू अजून, बस. आता तिन्ही लोकी झेंडा पोरा उठ. आई बापानं जन्म दिलाय ना साला, ए नालायको, आई बापानं जन्म दिलाय ना तर आई बापाच्या कष्टाचं पांग फेडण्याची हीच ती वेळ आहे. स्वतःच्या कर्तृत्वावरती एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, एवढा मोठा हो, तुझ्या आई बापानं तुझ्या गालावरून हात फिरवत तुला म्हटलं पाहिजे, पोरा पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे रे पोरा, पुढचा जन्म आमच्या दोघांच्याच पोटी घे. इतिहास फक्त इतिहास फक्त मार्कांच्यासाठी शिकायचा नाही रे लेकरांनो. ए इतिहासाच्या पानावर ती संघर्षाची आग आहे, ती संघर्षाची आग काळजामध्ये पेरायची आहे पोरा, आणि लक्षात घे, आयुष्य घडवायचं आहे. इथं बसलायस ना तू, तुला बाप दाखवून देतो बघ, इथं तुझी आई आली नाही, इथं तुझा बाप आला नाही, म्हणून आज हे त्यांच्या डोळ्या माघारी तुला सांगतो बघ, आज एक काम करायचं बघ, हे बघ, आज एक काम करायचं, घरी जायचं पोरी, रोजच कॉलेज संपल्यानंतर घरी जातेस ना पोरी, आणि आईला म्हणतेस, आई काहीतर भूक लागली मला, मला काहीतर खायला दे, ए मला काहीतर खायला दे. आज एक आईला प्रश्न विचारायचा बघ, ए आज एक आईला प्रश्न विचारायचा, आई मी एक तुला प्रश्न विचारते, त्या प्रश्नाचं उत्तर मला खरं खरं देतेस का आई? त्या प्रश्नाचं उत्तर मला खरं खरं देतेस का आई? आई माझं वय आता बावीस वर्षाचं आहे, पंचवीस वर्षाचं आहे, वीस वर्षाचं आहे. आई ठेव डोक्यावर, ए हात डोक्यावर ठेवायचा सगळ्याने, डोळे बांध, डोळे बांध, आणि फक्त वीस वर्ष दिलेल्या बापासाठी एक मिनिट फक्त बाप डोळ्यासमोर आणायचा आहे, एक मिनिट फक्त बाप डोळ्यासमोर आणायचा आहे.
दोन वर्षाची होतीस बघ पोरी, दोन वर्षाची, दोन वर्षाची तेव्हा बापाला म्हणत होतीस पप्पा पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा पप्पा. आणि तेव्हा तुझा बाप घोडा होत होता बघ. त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, त्या बापाला डोळ्यासमोर आण. तुझा बाप आता हत्ती झालाय बघ तुझ्यासाठी, त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. तुझ्यासाठी उघडा राहिला नागडा राहिला, त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. तो बाप तुझ्या समोर आलाय बघ. आता तुझं मस्तक टेकव बापाच्या डोक्यावरती पोरी, टेकव तुझं मस्तक बापाच्या डोक्यावरती टेकवून बापाला मिठी मारत सांग बापाला, पप्पा जीव गेला तरी बेहतर पप्पा, तुमची मला असं कुठलंच काम मी आयुष्यात करणार नाही पप्पा. तुमची मान झुकल असं कुठलंच काम मी आयुष्यामध्ये करणार नाही पप्पा, मला माफ करा पप्पा. हे पोरी, हंबरून रडणारा तो बाप बघ, आणि तुला नसल बाप तर मी तुझा बाप आहे बघ, मला डोळ्यासमोर आण. तुला नसल बाप तर तुला शिकवणारा प्रत्येक शिक्षक तुझा बाप आहे बघ. ए आमचे साहेब तुझे बाप आहेत बघ, ती माऊली तुझी आई आहे बघ. आणि बापाला सांग पप्पा जीव गेला तरी बेहतर, माझ्यामुळं तुम्हाला कधीच मान खाली घालायला मी लावू देणार नाही पोरा. आयुष्यात कोणतंच व्यसन बी करणार नाही. तुमची सेवा हीच ईश्वर सेवा पोरानं सांगा बापाला. आणि एक नवीन बाप घेऊन आपले हात खाली घेत फक्त डोळे.
राजगुरुनगर येथे संभाजी ग्रुप व स्वर्गीय सचिन भंडलकर व प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात एकशे एकोणनव्वद रक्तदात्यांनी रक्तदान केले.
खेड तालुक्यातील जवळके खुर्द येथे रेशन धान्य वाटप सदोष होत असल्याचा आरोप करत खेड तहसील कार्यालयाच्या समोर या गावातील महिला व नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला.
शब्दाला तुम्ही किंमत द्याल आणि यांच्या प्रॉपर्ट्या आणि संपत्त्या एक एक कोटीचे पाच पाच कोटीचे बंगले फ्लॅट यांनी कुठून करून आणलं आणि प्रचंड असा भ्रष्टाचार करून पोलीस यंत्रणावर दबाव टाकून अनेक काहीतरी राजकीय वजन वापरून अनेक वर्ष गावोगाव लुटली गेली. भोरगिरी भोरगिरीच्या भीमाशंकरच्या पायथ्यासून आंबेगाव खेड तालुक्याच्या शेजारच्या कालेकुपर ठाकरवाड्यांचं लोणीवरलं या हरामखोरांनी चाटलं. यांना ड्रग्स माफिया ललित पाटील याच्यासारखं याला जेलमध्ये घातल्याशिवाय या लोकांना राहणार नाही. पण तुम्हाला जर अशा पद्धतीचं काम जर व्यवस्थित होत नसेल तर दुसरे सुद्धा खेड तालुक्यात करत निरकट अधिकारी येतील. एवढंच मी आज या ठिकाणी.
राज्यात विकास कामांना वेग देण्यासाठी राज्यातील माजी लोकप्रतिनिधींनी सुचविलेले काम व्हावेत त्या दृष्टीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माजी लोकप्रतिनिधींना विशेष निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामध्ये खेड तालुक्यात जास्तीत जास्त विकास कामे होण्यासाठी शिवसेना उपनेते शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या माध्यमातून व MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे व मनीषाताई सुरेशभाऊ गोरे यांच्या माध्यमातून अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. त्याप्रमाणे प्रस्तावित कामांचा भूमिपूजन समारंभ सोमवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खेड तालुक्यात ठिकठिकाणी करण्यात आला.
एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या शिरूर लोकसभेचे प्रथम खासदार शिवसेना उपनेते शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांच्यावरील प्रेम व्यक्त करत असताना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दादांच्या सांगण्यावरनं खेड तालुक्यासाठी ग्राम विकास पंचवीस पंधरामधून अडीच कोटी रुपये निधी या ठिकाणी जाहीर केला आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या भागातील वंचित घटक असून त्यांच्यासाठी काम करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आज आपल्या रोकल गावामध्ये लुमाचीवाडी या ठिकाणी पत्रा शेडसाठी आपण या ठिकाणी सात लक्ष रुपये एवढा निधी मंजूर करून आज खऱ्या अर्थानं भूमिपूजन त्याचा समारंभ पार पडत असताना आपण सर्वजण उपस्थित आहोत.
बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या आशीर्वादानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली स्वर्गीय आमदार आपल्या तालुक्याचा खऱ्या अर्थानं ज्यांनी भवितव्य घडवण्याचा मनपूर्वक प्रयत्न केला ते स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे यांच्या सुविद्य पत्नी मनीषाताई गोरे, नितीन भाऊ असतील, मनीषाताई असतील, बाकी घरातले कुटुंबीय असतील, ते सुरेश भाऊंचा वारसा घेऊन या तालुक्यामध्ये विकास कामामध्ये सहभागी असतात, तालुक्याच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. म्हणून.
शिरूर लोकसभा मतदारसंघात चाकण नगर परिषद हद्दीत राक्षेवाडी येथील गट नंबर आठशे अठरा या गायरान जमिनीमध्ये प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत चाकण नगर परिषदद्वारा समूह सदनिका प्रकल्प सुरू होणार आहे. यात दोनशे लाभार्थी कुटुंबांना अंदाजे साडे अकरा लाखात सदनिका भेटणार आहे. याबाबत प्रत्यक्ष जागा पाहणी व आढावा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी घेतला आहे. तातडीने काम सुरू करावे अशा सूचना चाकण नगर परिषद मुख्याधिकारी संदीप छिद्रावार यांना दिल्या आहेत.
दरम्यानच याच प्रकारे P M R D A व संपूर्ण मतदारसंघातील सर्व नगर परिषद व नगरपंचायत क्षेत्रात प्रकल्प करण्यासाठी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे प्रयत्नशील असल्याचे जिल्हा काँग्रेस प्रवक्ते ॲडव्होकेट निलेश कड पाटील यांनी सांगितले. याप्रसंगी महाविकास आघाडी तालुका व शहर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या हस्ते सोमवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काळूस येथील टेमगीरवाडी येथे सभा मंडप लोकार्पण सोहळा व काळूस ते संगमवाडी रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी विजय डोळस, निलेश कड यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
सदस्य आमचे सहकारी बाबाजी शेठ काळे, सुधीर शेठ मुंगसे, आमचे राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष हिरामण अण्णा सातकर, विजूभाऊ डोळस, उपस्थित सगळेच मान्यवर, आमच्या अध्यक्षताई, सरपंच, सगळे मान्यवर, आमचे गणेशराव. खरं तर मागे निलेश भाऊंनी मला तुमच्या सगळ्यांशी व्हिडिओ कॉलवर संवाद साधायला लावला होता आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून शरद पवार इन्स्पायर फेलोशिपसाठी शाळेची आपल्या निवड झाली होती. आणि सर, खरोखर तुमच्यासारख्या शिक्षकांचा मनापासून अभिमान वाटतो, अशा शाळेचा मनापासून अभिमान वाटतो. म्हणजे आल्यानंतर हे तुम्ही जर प्रॅक्टिकल एज्युकेशन दिलं, हे पाहिलं ना सर, तर खरंच वाटतं आपल्या लहानपणी सुद्धा हे जर कोणी आपल्याला शिकवलं असतं तर आत्ता येणारी वाहतच जाणारी संपूर्ण MAHARASHTRA भर बाबाजी शेठ प्रवास करताना वाहतच जाणारी कुठली नदी कुठं जाती आणि त्यातही विशेषतः खेड तालुक्यातली प्रत्येक नदीचं पाणी कुठं जातंय आणि कुठं मुरतंय हे जरा चांगलं समजलं असतं. ही गमतीचा भाग सोडून द्या, पण हे हा अत्यंत कौतुकास्पद असा उपक्रम आहे.
चाकण पोलीस स्टेशन व चाकण कला व वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने चाकण येथे मुलींना स्वसंरक्षण करण्याबाबत प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमास खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी चाकण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक कदम, महाविद्यालयाचे प्राचार्य व पदाधिकारी उपस्थित होते.
खरं तर हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. वेगळं काही सांगणार नाही, मी पोलीस खात्याचा मनापासून आभार मानतो, कारण खरं तर तुम्ही इथं माझा सत्कार करताय, पण ज्या युनिफॉर्ममध्ये तुम्ही जेव्हा आमच्या या महिला अधिकाऱ्यांना बघता तेव्हा तुम्हाला प्रत्येकीला ताकदीची, शक्तीची जाणीव होते, बरोबर?
आणि तुम्ही या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आहात, ही खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. आणि कदम साहेब, मनापासून मी आपला आभार मानतो, कारण एक काय मी मानतो, जर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांना आपण आराध्य दैवत मानतो, तर महाराजांची एक फार महत्वाची शिकवण आहे, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांची महत्वाची शिकवण आहे की स्त्री ही अबला कधीच नसते. म्हणजे विचार करा, आयुष्यामध्ये मुलगी, बहीण, पत्नी, आई, आजी एवढी पाच पाच नाती जी महिला अख्ख्या आयुष्यात सांभाळू शकते ती अबला कशी असू शकते? म्हणून तुम्हाला एवढंच सांगायचं, कायम स्वतःला सांगा की तुम्हाला वसा वारसा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा वसा आणि वारसा घेऊन तुम्ही पुढे चाललात तर उद्या तुमच्याकडून सुद्धा येणाऱ्या पिढ्यांनी प्रेरणा घ्यावी असं तुमच्याकडून काम घडो, हीच आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद आयोजित जागर नाट्य कलांचा अंतर्गत नाट्यवाचन स्पर्धा पुणे जिल्हा विभागातून कलाविष्कार मंच चाकण यांचा द्वितीय क्रमांक आलेला आहे.
रयत शिक्षण संस्थेचे जवाहर विद्यालय चास, तालुका खेड, जिल्हा पुणे या शाळेतील एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव या दहावीच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा प्रथम स्नेह मेळावा रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चांडोली राजगुरुनगर या ठिकाणी पार पडला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.